पंढरपूर शहरात आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी भाविक येत असतात. त्या निमित्तानं पंढरपूर शहरात अनेक वारकरी मंडळांनी आपल्या सोयीसाठी मंगल कार्यालयाच्या नावानं मोठमोठी मठही बांधण्यात आले. त्या अनुषंगानं इसबावी येथील श्रीराम जोशी मठ गेल्या वीस वर्षापूर्वी बांधण्यात आला असून यामध्ये काही ठराविक लोकांची विश्वस्त नेमण्यात आले. आता काही कारणास्तवाने जुन्या वारकरी विश्वस्त यांना काढून टाकत नवीन विश्वस्त तयार करण्यात आले. ज्या जुन्या वारकरी भाविकांनी हा मठ उभा केला आज मात्र त्या वारकरी भाविकांना दंबाजी करत बाहेर काढण्यात आलं किंवा आतमध्ये प्रवेश दिला नाही. त्यामुळं संतप्त वारकरी भाविकांनी जवळपास दोन तासाहून अधिक पंढरपूर वाखरी हा रस्ता बंद करत रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनीय आलं असता मठाचे प्रमुख यांना भेटले असून त्यांचं ऐकून घेतलं नाही. शेवटी पोलीस प्रशासन यांना बाहेर काढण्यात आलेल्या वारकरी भाविकांना समजूत घालत हा वाद मिटवण्यात आला. बाहेर काढलेल्या वारकरी भाविकांनी जगन्नाथ महादेव मेहरे, पेशाने शिक्षक असलेले अभय नारायण वैती निलेश, अशोक जोशी, चंद्रकांत मोरेश्वर खरे, कृष्णा यशवंत राऊत, बाळकृष्ण पाटील यांच्यावर आरोप करत विश्वस्त निलेश जोशी चोर हे चोर हे असा नारा देखील करण्यात आला. एकंदरीत पाहता हा जोशी मंगल कार्यालयाचा काही भाग हे अतिक्रमण असल्याचं देखील सिद्ध झालंय. असं असताना देखील नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेतली असल्याचं दिसून येत आहे.
पंढरपूर येथील इसबावी या भागामध्ये जो श्रीराम मठ आहे बाजूला त्या श्रीराम मठाच्या विरोधात काही लोक इथे बसलेले आहेत. कशासाठी बसले आपण त्यांना विचारून घेऊया. मावशी, कुठून आला तुम्ही?
विरा विरावरून आले आम्ही.
कशासाठी काय ते?
आमचं मठ आहे इकडे आमच्या गुरुचा.
कुठला मठ आहे?
ह्या श्रीराम मठ.
अच्छा.
हा आता ते लोक आम्हाला घेत नाही याच्यामध्ये.
कशासाठी घेत नाहीये?
काय त्याला काय माहिती काय त्याला पैशाचे राहत लागेल त्याला.
अच्छा.
मग आमचं मठ आहे ना, आमचं गुरुच आहे हे सगळं.
किती वर्षापासून तुम्ही येता इकडे?
मला माहीत पण नाही तेव्हापासून पन्नास वर्ष झाली. सत हा तेरा वर्ष झाली सतरा वर्ष झाली.
अच्छा. बर. तुम्ही कारण विचारलं नाही का कशामुळे घेताय ते?
सगळं सांगून गेला मी कोर्टापर्यंत कुठे पोचला मी.
कोर्टापर्यंत गेलो.
हा, पण काय नाही काय नाही करत.
बर.
पहिला पण आलेले.
अं, काही महिलांची अजून प्रतिक्रिया घे- जाणून घेऊया आपण. काय नाव काय आपलं?
आमचं जयवंती हरिहर होती हा आमची शेप्या खा- का- रेती रेतीच्या बुट्या दोन दोन पंधरा दिवसाला रे- रेती टाकतात तशी करून शाळा बांधवले हा सर्व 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 लोकांनी हा ही दोन तीन माणसांना त्यांनी घेतलेली आहे शाळा.
हा. हा. अच्छा. मग आता तुम्हाला घेत नाहीत का? अच्छा. कोण आहे ती दोन माणसं कोण आहेत?
दोन माणसं ना निलेश हा हा निलेश निलेशनी शाळा घेतलेली आहे आमची. निलेशनी शाळा फोरवली पण होती.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ते आमचे गुरुजी आहेत आणि त्याचा कोण आहे? काका आहे, म्हणजे तो सक्का पुतण्या आहे त्याचा. आज त्याने त्याच्या चक्क काकाला म्हणजे आमच्या गुरुजींना बाहेर ठेवलंय. तो गेल्या अशी ना आमची श्रद्धा आहे, ते गुरुजी आमचे आहेत अजूनपर्यंत, आमची वारकऱ्यांची श्रद्धा आहे आणि त्या निर्लज्जाने बाहेर ठेवलंय. आणि ही दिंडी कोणाची आहे? त्याचीच दिंडी आहे. आमची सर्वस्वी वारकरी म्हणजे श्रीराम दादाची.
आम्ही काबाड कष्ट करून मठ बांधलेला आहे.
हे मठ तुम्ही बांधले का?
आता आम्ही इकडून जाणार नाही. जिल्हाधिकारी येवो का कोण येवो, आमचा हक घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. कायमच दरवर्षी आम्ही सहज येतो, पण आज आम्हाला यांनी बंद केलं आहे विश्वस्तानी. तर आम्ही.
एक मिनिट एक मिनिट.